एक दिवस जंगलाचा राजा सिंह जेवण करून झाल्यावर झाडाखाली आराम करत असतो. काही वेळाने चिंटू उंदीर त्याच वाटेवरून जात असतो. ए, हा तर आमच्या प्राणीमित्रांचा राजा आहे. याची काहीच हालचाल दिसत नाहीये. कदाचित मेला असेल बिचारा. जिवंत सिंहाला स्पर्श करणे कधीच शक्य झाले नाही. एकदा याला हात लावून बघतो. आणि तो हात लावायला गेला. हम्म, हे काय सिंहाला तू हात लावतोयस? एक लहानसा उंदीर जंगलाच्या राजाच्या अंगावर? चिंटू खूपच घाबरला. मालक, माझ्याकडून चूक झाली, मला तुम्ही माफ करा. माझ्याकडून जी मदत शक्य होईल ती मी तुम्हाला करीन. एक छोटासा उंदीर आणि सिंहाची मदत करणार? चांगली मस्करी करतोयस. ठीक आहे, मी तुला सोडून देतो, तू जाऊ शकतोस. त्यानंतर बरेच दिवस गेले. एके दिवशी सिंह शिकाराच्या जाळ्यात अडकला. तेव्हा चिंटू तिथून जात असतो. जाळ्यात अडकलेल्या सिंहाला पाहून चिंटूला दया आली. ह्याच सिंहाने माझी मस्करी केली होती की मी काय करू शकतो. आता छान संधी आहे, याला माझी शक्ती दाखवून देतो. मालक, दुखी होऊ नका. ह्या जाळ्यातून मी तुम्हाला बाहेर काढायला मदत करेन. तू तर खूपच हुशार निघालास. तुझ्याकडून मला छान शिकवण मिळाली की कोणीही लहान नसतं. एक दिवस जंगलाचा राजा सिंह जेवण करून झाल्यावर झाडाखाली आराम करत असतो. काही वेळाने चिंटू उंदीर त्याच वाटेवरून जात असतो. ए, हा तर आमच्या प्राणीमित्रांचा राजा आहे. याची काहीच हालचाल दिसत नाहीये. कदाचित मेला असेल बिचारा. जिवंत सिंहाला स्पर्श करणे कधीच शक्य झाले नाही. एकदा याला हात लावून बघतो. आणि तो हात लावायला गेला.
हम्म, हे काय, सिंहाला तू हात लावतोयस? एक लहानसा उंदीर जंगलाच्या राजाच्या अंगावर? चिंटू खूपच घाबरला. मालक, माझ्याकडून चूक झाली, मला तुम्ही माफ करा. माझ्याकडून जी मदत शक्य होईल ती मी तुम्हाला करीन. एक छोटासा उंदीर आणि सिंहाची मदत करणार? चांगली मस्करी करतोयस. ठीक आहे, मी तुला सोडून देतो, तू जाऊ शकतोस. त्यानंतर बरेच दिवस गेले. एके दिवशी सिंह शिकाराच्या जाळ्यात अडकला. तेव्हा चिंटू तिथून जात असतो. जाळ्यात अडकलेल्या सिंहाला पाहून चिंटूला दया आली. ह्याच सिंहाने माझी मस्करी केली होती की मी काय करू शकतो. आता छान संधी आहे, याला माझी शक्ती दाखवून देतो. मालक, दुखी होऊ नका. ह्या जाळ्यातून मी तुम्हाला बाहेर काढायला मदत करेन. तू तर खूपच हुशार निघालास. तुझ्याकडून मला छान शिकवण मिळाली की कोणीही लहान नसतं.